बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात नारायण राणे गोशाळा सुरू करणार असून त्याचं उद्घाटन 11 मेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार आहे.
दिवसानंतर मी पत्रकार परिषद घेतलेली आहे. देशपातळीवरचे काही विषय, राज्यातले विषय आणि जिल्ह्यातल्या विषयावर आपल्याशी बोलावं या हेतूनेच आजची पत्रकार परिषद आहे. कोणत्याही याच्यामध्ये राजकारण नाही आहे आणि निवडणुकाही नाही आहे. पहिलं म्हणजे आपल्याला सांगायला आनंद होतोय, सिंधुदुर्ग जिल्ह्यात 11 मे रोजी मी गोवर्धन गोशाळा सुरू करतोय. त्याचं उद्घाटन माननीय राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते 11:30 वाजता करणार आहे. त्यांनी आमंत्रण स्वीकारलं आणि येणारही आहेत. आपल्या सर्वांनाही आमंत्रण आजच देतो. 11ला जरी उद्घाटन ठेवलेलं असलं तर आपल्या सर्वांना 8 तारीखला पत्रकारांनी 12 वाजता तिथे प्रेसही होईल आणि तुम्हाला अगोदर त्या गर्दीत नको म्हणून अगोदर 2 दिवस तुम्हाला दाखवण्याचं प्रयोजन करतोय मी. काय गर्दीत तुम्ही घेणार फोटो इकडे जाऊ एवढं हे होणार नाही. तर त्यामुळे 8 तारीखला आपण 12च्या सुमाराला तिथे भेटू, जेवण करून मग निघू, राऊंड घेऊ. हे गोशाळेचं झालं. गोशाळेबद्दल तुम्ही 8 नंतर जे पाहाल एक वेगळी गोशाळा आहे. मी या देशातल्या अगदी गुजरातपासून राजस्थान अनेक ठिकाणी गोशाळा पाहिल्या, पण त्यापेक्षा वेगळी गोशाळा आहे. आणि गोशाळा आणण्याचं कारण, आपल्या धर्मात, हिंदू धर्मात गाय पवित्र मानली जाते, गोमाता म्हणतो आपण, आणि गाय म्हणजे समृद्धी असं बरेच लोक आपण हिंदू जैन हे असं समजतात.
अशी गाय आपण जिल्ह्यातल्या लोकांनी ठेवावी, पाळावी, तिची सेवा द्यावी, करावी, म्हणजे समृद्धीचा मार्ग या जिल्ह्याचा आपल्या दिशेने येईल. या हेतूनेच मी हे सगळं करतोय. नफा तोटा किंवा धंद्यासाठी हे नाही आहे. गोशाळेमध्ये या देशातील गायीच्या प्रमुख जाती आहेत. गीर गाईपासून अनेक जाती आहेत. या दूध अगदी 20-22 लिटर, 18 लिटर असं देणाऱ्या गायी आहेत, देखण्या गायी आहेत. लातूरची देवणी ही अतिशय देखणी गाय पण त्याच्यामध्ये आहे. गायी 80% आलेल्या आहेत जवळपास. आत्ता गिरगाई 80च्या जवळपास आल्या आहेत, अजून 20 येतील. आणि अशा विविध गायी त्या ठिकाणी ठेवल्या आहेत. तिथे माहिती दिली जाईल कुठली गाय किती लिटर दूध देते याची माहिती मिळेल, फॅट किती आहे ते पण माहिती सांगितलं जाईल. आणि एकंदर तुम्हाला माहिती आहे आज गीर गाईच्या तुपाला 10,000 रुपये एका किलोचा भाव आहे, एक किलोचा भाव. हे का सांगतोय, इथल्या लोकांनी गाय पाळावी, दुधाचा व्यवसाय करावा, दुधापासून जे पदार्थ आहेत त्याला मागणी राज्यात, देशात आणि परराज्यात एक्सपोर्टही चांगल्या प्रकारे होईल. अशा प्रकारे या व्यवसायाकडे आपल्या लोकांनी वळावं. ग्रामीण भागामध्ये ग्रामीण अर्थव्यवस्था पहिली आपण अनेक वर्ष प्रयत्न करतोय, पाहिजे तशी वाढत नाही आहे. जर उद्या गाय पाळल्या, तुम्ही म्हणा पाळल्यानंतर दूध काय, दूध संकलनाची पण मी व्यवस्था करेन, दुधाचे पैसे ताबडतोब देण्याचा पण प्रयत्न करू, पण गाय पाळल्या पाहिजेत, निगा राखली पाहिजेत आणि दूध आणि बाकीच्या गोष्टी केल्या पाहिजेत. गाय पाळल्या म्हणजे शेण आहे, शेणाचं काय करायचं हे शेतकऱ्याचा प्रश्न येतो. या गोशाळेत शेण पण आम्ही घेणार. आता रेट पण सांगतो, 5 रुपये किलोने शेण घेणार, ज्याला आता काही मिळत नाही. गोमूत्रही घेणार देशी गाई, आपल्या स्थानिक गाईचं. आणि म्हणजे शेतकऱ्याला आर्थिक बाबतीत त्याच्या घरात कसे 4 पैसे जातील या दृष्टीने खताचं आम्ही खताची फॅक्टरी तिथे सुरू करणार आणि शेतकऱ्यांना राज्यात, देशात आणि परदेशातही एक्सपोर्ट करणार. मग अशी ते गेले आता ते जे काय आम्हाला तो कारखाना जो उभारून देणार खताचा, कसं खत असावं, परदेशात मागणी कशी आहे काय, ते पण ग्रस्त आलेत, आपल्या जिल्ह्यातलेच आहेत. त्यामुळे खताचा कारखाना होईल.
त्या ठिकाणी गॅस शेणापासून बनवण्यात येईल आणि रंगाची फॅक्टरी आतमध्ये असेल. जे आता जयपूरला रंगाची फॅक्टरी मी पाहून आलो, शेणापासून बनवतात. 180 रुपये ते 200 रुपये लिटर रंग विकतायत आणि सरकारी कार्यालयांना सध्या तो रंग दिला जातोय त्या ह्याचा. त्यामुळे या 3 प्रोडक्ट शेणापासून असतील, गोमूत्रापासून औषधं असतील. एकंदरीत गाय पाळल्यानंतर तिच्यापासून, तिच्या प्रत्येक गोष्टीपासून पैसा शेतकऱ्यांना कसा मिळेल, घरात जाईल, हे आमच्या प्रयत्न, याचं प्रबोधन तुमच्या माध्यमातून पत्रकार माध्यमातून व्हावं म्हणून सर्वप्रथम मी आजची पत्रकार परिषद हेतूने घेतलं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.